तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आलास-मंगावती सीमाभागातील रस्त्याची दुरावस्था, नागरिकातून रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी. महाराष्ट्रातील आलास आणि कर्नाटकातील मंगावती या दरम्यानच्या काही किलोमीटर अंतराच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. महाराष्ट्र हद्दीतील साधारण दीड किलोमीटर आणि कर्नाटक हद्दीतील साधारण दोन किलोमीटरचा रस्ता प्रचंड खाचखळग्यांनी भरून गेला आहे. या रस्त्यावरून प्रवासी वाहतुकीबरोबरच मोठ्या प्रमाणात शेतमालाची आणि ऊस वाहतूक होते. खराब झालेल्या रस्त्यावरील खाचखळग्यातून मार्ग काढताना सीमाभागातील नागरिक हैराण होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र हद्दीतील साधारण दीड किलोमीटरचा रस्ता आणि कर्नाटक हद्दीतील साधारण दोन किलोमीटरचा रस्ता कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. लोकप्रतिनिधींनीही या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी विशेष लक्ष घालावे अशी रास्त मागणी नागरिकातून होताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.